मी संपदा, HungerSpot by Sampada या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रत्येकाच्या आवडीची मसालेदार स्वादिष्ट पावभाजी. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि तुम्ही घरी झटपट तयार करू शकता. पावभाजीसाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. दोन बटाट्याचे काप, एक वाटी फुलकोबीचे तुकडे, दोन शिमला मिरची बारीक चिरलेली, थोडेसे वाटाणे, दोन बारीक चिरलेले टमाटे, दोन ते तीन बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट, लोणी किंवा बटर, pavbhaji masala, मीठ आणि थोडे लिंबू. चला आता पावभाजी बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये थोडं तेल आणि बटर गरम करा. त्यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये एक चमचा जिरे, त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. भरपूर असा कांदा घालून घ्यायचा आहे. नंतर थोडीशी अद्रक लसूण पेस्ट घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे, एक चमचा हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला शिजू द्यायचा आहे. इथे टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता त्यामध्ये आपण रंग येण्यासाठी लाल तिखट घालून घेऊ व थोडासा pavbhaji masala घालून घेऊन व्यवस्थित एकजीव करून घ्या. आणि आता यामध्ये शिजवलेली भाजी स्मॅश करून घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यामध्ये आपण थोडेसे वाटाणे घालून एकत्र करून घेऊया. आता भाजीला पातळ करण्यासाठी गरम पाणी घालून घ्या. चवीपुरते मीठ आणि थोडीशी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि इथे आपल्याला भाजी चांगली शिजू द्यायची आहे.
इथे भाजी चांगली शिजून झाली आहे. आता यामध्ये भरपूर असा कमीत कमी दोन ते तीन चमचे pavbhaji masala घालून चांगलं मिक्स करून बटर घालून घ्यायचे आहे. भरपूर असं बटर घातलं की भाजी अप्रतिम लागते. चला तर इथे आपली भाजी तयार झाली आहे. आता आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी तव्यावर बटर गरम करून त्यात पाव हलकेच भाजून घ्या. तो कुरकुरीत झाला पाहिजे. आता आपले पावसुद्धा तयार आहेत. चला तर मग तयार आहे तुमची चविष्ट आणि गरमागरम पावभाजी. थोडंसं बटर घालून सर्व करा आणि सोबत लिंबू कांदा ठेवायला विसरू नका. ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन सोप आणि सोप्या रेसिपींसाठी हंगर स्पॉट बाय संपदा बघत राहा. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.